नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सोपे 10 ओळी भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी आपला देश पारतंत्र्यातून मुक्त झाला. मित्रांनो, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक शूर स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्यामुळेच आज आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा हे आपल्या स्वतंत्र भारताचे प्रतीक आहे. आपण या शूरवीरांच्या बलिदानाचा कधीही विसर पाडू नये. आपल्या देशाची प्रगती करणे हे आपले कर्तव्य आहे. चला तर मग आपण सारेजण मिळून आपला देश महान बनवण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.